Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील सिव्हिल चौक, जुना जो सिव्हिल चौक आहे, शनी जो चौक, त्या परिसरातले आपण हे दृश्य बघतो. काही वेळापूर्वी आपणाला एक तासापूर्वी या ठिकाणी एक मेसेज मेल आलेला आहे आणि तो मेल असा आहे की या परिसरामध्ये बॉम्ब ठेवण्यात आलेला आहे असे समजल्यानंतर मात्र या ठिकाणी संपूर्ण परिसर आपणाला सील केलेला आहे. संपूर्ण या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा आपणाला मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळतोय, कारण हा सिनेगॉग चौक असल्यामुळं सिव्हिल परिसरातला सर्व माझ्या पाठीमागं बघाल की आपण ही संपूर्ण वाहतूक आहे ती बंद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कुठल्याही लोकांना हा रस्ता तिथून पार करता येणार नाही, त्यासाठी संपूर्ण हा परिसर या ठिकाणी बंद केलेला आहे. माझ्या पाठीमागं आपण जर बघाल तर या ठिकाणी संपूर्ण ही ज्वेलर्स लाईन आहे, ही ज्वेलर्स लाईन बंद केलेली आहे. त्यामुळे अनेक दुकानं आहेत, ही संपूर्ण लाईन या ठिकाणी आपल्याला बंद केलेली बघायला मिळते, कारण संपूर्ण परिसरामध्ये आपणाला अशांती बघायला मिळते. इकडे इकडे सगळीकडे शांतता बघायला मिळते. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून हा संपूर्ण परिसर आपणाला सील केलेला बघायला मिळतोय. आमच्या खाक्या वर्दीतील संपूर्ण देवदूत या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आपणाला फौजफाटा बघायला मिळतोय. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी येणाऱ्या लोकांना किंवा इथून वाहतूक करणाऱ्याला मज्जाव केला जातोय. या ठिकाणी आपण बघू शकता, दूरवर पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आहे की संपूर्ण परिसर आपणाला शांत बघायला मिळतोय. दूरवर पलीकडे आपणाला लोकांची बघायची गर्दी मिळते आणि म्हणून सिव्हिलच्या जुन्या चौकामध्ये आपणाला ही संपूर्ण सदृश परिस्थिती आपणाला बघायला मिळते. कारण ईमेलद्वारे हा मेसेज आल्यानंतर संपूर्ण परिसर सील करण्यात येते. मॉब ड्रिल मोठ्या संख्येनं आमच्या पोलीस बांधवांचा या ठिकाणी फौजफाटा आपणाला बघायला मिळतोय, कारण कुठल्याही प्रकारची घटना घडू नये यासाठी पूर्ण या ठिकाणी परिसर आपणाला खाली केलेला बघायला मिळतोय. तर आपण बाकीच्या जे इतर जे माहिती, अद्भुत माहिती काही क्षणात आपण देणार आहोत. कॅमेरामॅन स्नेहा जाधव, रिपोर्टर सागर पाटील, जुना सिव्हिल, ठाणे.